नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या प्रेरणादायी जगात. आज आपण बोलणार आहोत स्वप्न आणि जबाबदारी यांच्यातील नातं. प्रत्येक माणसाच्या मनात एक स्वप्न असतं, कोणाचं मोठं कोणाचं छोटं, पण स्वप्न हे असतंच. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं स्वप्न दुसऱ्याची जबाबदारी नाही. जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल तर त्याची जबाबदारी तुम्हीच घ्या. कोणी दुसरं येऊन तुम्हाला हात धरून यशाच्या शिखरावर नेणार नाही. तुमचं ध्येय तुमच्यासाठी जसं महत्त्वाचं आहे तसंच त्याच्यासाठी मेहनत करणं हेही तुमचंच काम आहे. लोक काय म्हणतील हे विचारत बसला तर स्वप्न कायमस्वरूपी स्वप्नच राहील. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं स्वप्न खरं करायला तुम्हालाच पावलं उचलावी लागतील. चला, आजपासून एक वचन स्वतःला द्या, माझं स्वप्न माझी जबाबदारी आहे. दुसऱ्याकडून अपेक्षा न ठेवता आपणच आपल्या यशाचे शिल्पकार बनूया. जर हा विचार तुम्हाला उपयोगी वाटतला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. आपल्या प्रत्येक दिवसात एक नवी प्रेरणा घेऊन मी लवकरच पुन्हा येईन. तोपर्यंत लक्षात ठेवा, स्वप्न पहा, पण ती पूर्ण करण्यासाठी कृतीही करा.